सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे काही प्रॉपर्ट्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. त्यामध्ये सुरुवातीची प्रॉपर्टी आहे लातूर पासून सतरा किलोमीटरच्या अंतरावर रेणापूर जवळ दोन एकर जमीन विक्रीसाठी आलेली आहे. जमिनीची किंमत पंचवीस लाख रुपये एकर अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच लातूरचा जो ट्युशन एरिया आहे या ठिकाणी परिमल शाळेच्या जवळ हजार स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटचा भाव नऊ हजार रुपये स्क्वेअर फूट असा सांगण्यात आलेला आहे. लातूरच्या ट्युशन एरियामध्येच फर्निचर सहित two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. फ्लॅटची किंमत पासष्ट लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. लातूरच्याच नाईक चौकाच्या जवळ two B H K flat भाड्याने देण्यासाठी आलेला आहे. या टू बी एच के फ्लॅटचं भाडं हे दहा हजार रुपये आहे. तसेच नंदी स्टॉप छत्रपती शिवाजी शाळेच्या जवळ two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. ओनरने या फ्लॅटची किंमत अठ्ठेचाळीस लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पंचवीस बाय चाळीस दोन रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याची फायनल किंमत साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच आपल्याकडे बाबळगावच्या जवळपास तीस बाय चाळीस दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. नवीन घर आहे आणि या घराची किंमत साठ लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच नांदेड रोड पासून एक पाच ते सहा नंबरला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज वीस बाय साठ आहे. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत ही तीन हजार रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. हायवे पासून पाचव्या ते सहाव्या नंबरला हा खुला प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या प्रॉपर्टीची अधिक माहितीसाठी फक्त ग्राहकानेच आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल, त्यांनी याच नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, वंदे मातरम.